नमस्कार, मी श्रेया. श्रेयाज किचनमध्ये आज आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गोड गाजराचा हलवा. त्यासाठी लागणारे साहित्य: खिसून घेतलेला गाजर, दूध, तूप, ड्रायफ्रूट, वेलची पूड, साखर आणि पेढे. तुमच्याकडे खावा असेल तर तुम्ही खावा सुद्धा यूज करू शकता. आता आपण गॅस ऑन करून घेऊयात आणि कढईमध्ये तूप टाकून घेऊयात. आता आपण गाजर टाकून घेऊयात. आपण याला हलवून घेऊयात. आता आपण 10 मिनिटं असंच गाजर हलवून घ्यायचं आहे. 5 ते 10 मिनिटं गाजर आपण हलवून घेतलाय. आता आपण ह्याच्यामध्ये दूध टाकून घेऊयात आणि हलवून घेऊयात 5 ते 10 मिनिटांत. आपल्याला 10 मिनिटं हा गाजर दुधामध्ये असं शिजवून घ्यायचा आहे. आपले 10 मिनिटं शिजून झालेले आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये थोडीशी साखर टाकून घेऊया. साखर टाकल्यामुळे आता गाजराला पाणी सुटलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये खावा चुरून टाकू. आता आपण हे मिक्स करून घेणार आहोत. ह्याच्यामध्ये वेलची पूड टाकूया. आपण ह्याला हलवून घेऊयात. तुम्ही ड्रायफ्रूट तुपामध्ये भाजूनही टाकू शकता किंवा असं टाकलं तरी छानच दिसतात. आपण याला हलवून घेऊयात छान. आता आपण गाजराला एकसारखं हलवणार आहोत. छान तूप सुटलेलं दिसत आहे व्यवस्थित एकदम. वास पण छान येतोय. आता आपला गाजराचा हलवा रेडी आहे. आता आपला गाजराचा हलवा तयार झालाय. ह्याला मी थोडीशी डेकोरेट केली. Thank you. आणि नक्की सांगा गाजराचा हलवा कसा झाला ते.